आता वाजले रात्रीचा पावणे बारा आणि इथे ना करंजीचं सारण करून ठेवते. भारी लेयर्स येतील बरं का. तर फाय फायनली एवढ्या वर्षांमध्ये मी स्वतः करंजी करते आणि ते पण लेयर्सवाली. तर बघू शकता असे लेयर्स आलेले, तुम्हाला दाखवते. साठ्याची करंजी म्हणतात तर याला लेयर्स आले. कियारा आता वाजले रात्रीचा पावणे बारा आणि इथे ना करंजीचं सारण करून ठेवते आणि उद्या करंजा करणार, तुम्हाला दाखवते. बसली आहे इथे. रवा ना चांगला भाजून घेतला, त्याचे ड्रायफ्रूट्स घेतले, पिस्ता, बदाम, काजू, चंदन चारोळे, मनुके ते पण तळून घेतले आणि ते खोबरं आहे एवढं. तर हे एक किलोप्रमाणे मी करंजा करणार आहे. आता थंड करेपर्यंत आता हे मिसळून घेऊ. भरपूर सारे ड्रायफ्रूट टाकले ह्यावेळेस मी, म्हणजे केलेच नाही, पहिल्यांदा करते मी. तर बघू शकता. तर हे सारण मी करून ठेवते आता आणि उद्या मग सकाळी सकाळी लवकर उठून करंजा करणार. आणि हे थोडं थंड झालं का त्यात मिसळणार खोबरं. इथे रवा, खोबरं बाकी सगळं मिक्स केलेलं आहे, बघू शकता. आणि थंड झालेलं आहे सगळं मिश्रण. आता त्याच्यामध्ये जायफळ खूप छान लागतं, तर जायफळ पूड टाकते. कर मिक्स कियारा हळूहळू.
ओके.
हां, त्याच्यानंतर वेलची पूड टाकलेली आहे.
Mix mix
mix mix.
mix mix.
तर असं वेलची पूड, जायफळ आणि खसखस राहिली ती मी उद्या टाकून देईल सकाळी तळून थोडीशी. आता आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर ना अंदाजे टाकणार आहे, जेवढं गोड होईल ना तेवढं. आता एवढी टाकते आधी आणि ही मिक्स करते. तू छोटा चमचा घे.
छोटा चमचा. ओके.
तर मिश्रण थंड झाल्यावर पिठी साखर टाकायची. इकडे पाडू नको हां, नाही तर पाणी सुटेल. तर आपलं हे करंजीचं सारण रेडी होऊन जातं मस्तपैकी.
हाय हाय हेच आहे.
तर असं करून तुम्ही महिनाभर सुद्धा टिकू शकता करंजा करायला.
तर आता मी सगळं मिक्स करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे आपलं सारण एकदम रेडी झालेलं आहे. तर इतकं छान झालं, जसं आपल्याला गोड पाहिजे तसं आपण पिठी साखर टाकून घ्यायची आणि इतकं मस्त झालं, थंड झालं. आता मी पातल्यात भरून ठेवणार. तर अशा प्रकारे आपलं ड्रायफ्रुट्स, भरपूर सारे ड्रायफ्रुट्स असलेलं करंजीचं सारण रेडी आहे. चला बोलते नंतर उद्या डायरेक्ट.
तर इथे मी साठ्याच्या करंज्या करणार आहे फर्स्ट टाइम त्या पण. तर साठ्यासाठी मी घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि भरपूर सारं तूप त्यात टाकून मी मस्त बॅटर तयार केलेलं आहे. तर अशा पोळ्या करून देते वैभवला. पाच पोळ्या केल्या आणि त्याच्यावर एकावर एक ते साठ्याचं मिश्रण लावलं आणि असा रोल केलेला आहे. आता त्या रोलच्या लाट्या पाडून घेणार आणि त्याच्या करंज्या करणार. तर इथे बघू शकता लाट्या पडलेल्या आहे भरपूर आणि लेयर्स पण आलेले त्याला. म्हटलं चला आता पहिल्यांदा करून बघू आपण.
तर फाय फायनली एवढ्या वर्षांमध्ये मी स्वतः करंजी करते आणि ते पण लेयर्सवाली. तर बघू शकता असे लेयर्स आलेले, तुम्हाला दाखवते. साठ्याची करंजी म्हणतात, तर याला लेयर्स आले आणि अशी क्रिस्पी खरपूस झालेली आहे. तर एवढ्या करून बघितलं, म्हटलं तळून बघू फुटल्या की नाही फुटतात वगैरे, तर पण नाही फुटत आहे. आणि मस्त मी करंजी करते. आता सगळ्या करंज्या करून घेते पटकन आणि मग दाखवते तुम्हाला. तर इथे आपल्या करंज्या निम्म्या झालेल्या आहे, अजून निम्म्या बाकी आहे. तर बघू शकता इथे थंड झालेल्या पहिल्या आणि ह्या इतका छान वास सुटलेला आहे. तर बघू शकता अशा. तर आता ह्या थंड झाल्या का मग याच्यात ठेवणार. तर चला आता दुसऱ्या, आता गॅस बंद केला आणि आता दुसऱ्या करून घेतो पटापट. आणि इतके छान लेअर येत आहे ना त्याला, इन क्रिस्पी आणि एकदम अशा म्हणजे मध्ये भर भरगच्च असं भरलेलं आहे. तर मी नंतर फोडून दाखवेलच तुम्हाला. तर इतके छान छान लेअर आलेले आहे अशा साठ्याच्या करंज्या. पहिल्यांदा फर्स्ट टाइम मी करून बघितल्या. तर चला आता बाकीच्या जेवढ्या राहिल्या ना तेवढ्या करून घेते, तळून घेते आणि मग एवढ्या आता करंज्या राहिल्या आणि एवढ्या आता तळलेल्या आहे, बघू शकता.
भरपूर साऱ्या आपल्या साठ्याच्या करंज्या केल्या आणि इतक्या क्रिस्पी झाल्या. आता एवढ्या लास्टच्या एवढ्या तळून घेणार. मग माझ्या दिवाळीचा फराळ तिसरा झालेला आहे. तर शंकरपाळ्या झाल्या, चिवडा झाला आणि करंज्या पण झालेल्या आहे. तर संध्याकाळी पॉसिबल झालं तर मी हे पण करणार आहे, काय म्हणतात आपलं अनारसे. तर असं तर आता हे तळून घेते आणि मग झालंय, मग खिचडी टाकून देणार पटकन. तर चला आता पटापट तळून फायनली इथे करंज्या झालेल्या आहे भरपूर साऱ्या. तर मी एक किलो प्रमाणे करंज्या केल्या आहे. तर एवढं सारण उरलं बघू शकता. तर आता हे सारण मी फ्रीजमध्ये ठेवणार आणि जेव्हा मला वाटलं ना विहानला करून द्यायचं हे संपल्यानंतर वगैरे, किंवा त्याचा शिरा पण बनवू शकतो, तर मग ते ठेवून देते, जेव्हा पाहिजे तेव्हा करून खाता येतात. फ्रीजमध्ये एकदम चांगलं महिनाभर टिकतं ते सारण. आणि इथे आपल्या करंज्या मस्त ह्या गरम आहे बघू शकता, इतके छान लेअर्स आलेले त्याला. आणि ह्या थोड्या थंड झालेल्या आहे. तेवढ्या भरपूर साऱ्या करंज्या झाल्या. किचन आवरायचे पूर्ण, खूप पसारा झाला. सकाळपासून दहा वाजेपासून लागली तर आता सव्वा दोन झालेले आहे. फायनली करंज्या झालेले आहे. चला आता बाहेर जायचं, थोडीशी खरेदी करायची लक्ष्मीपूजनाची. तर बोलते तुमच्याशी नंतर. इथे आपल्या करंज्या मस्त साठ्याच्या थोडेफार लेअर्स आले. पहिल्यांदा फर्स्ट टाइम मी करून बघितल्या म्हणून थोडेसे लेअर्स दिसतात ते काही ठिकाणी असे. आणि इतके खरपूस झालेले आहे ना, बघू शकता याला किती लेअर्स दिसत आहे, याला लेअर्स दिसत आहे बघू शकता. अशी भरपूर साऱ्या लेअर्स झालेल्या आहे. करंज्या झाल्या आणि इथे जवळ मार्केटमध्ये गेली होती सामान आणण्यासाठी बाकीचं, तर म्हणजे पूजेसाठी काय काय लागणार ते आणलं. आणि माळा विचारल्या होत्या, तर माळा म्हटलं उद्याच घेऊ ताज्या ताज्या फुलांच्या. तर इथे आणलेलं आहे मी अनारसेचं पीठ. तर अनारसे करायचे संध्याकाळी, बघू शकता अर्धा किलोचं पीठ आहे अनारसेचं. त्यातले बघेल केवढे जमतात म्हणजे तेवढे करेल मी. आणि त्याच्यानंतर खसखस, खसखस इतकी महाग आहे ना, एवढीच साठ रुपयाला पुडी भेटती बघू शकता, वीस ग्रॅमची. तर खसखस आणि बाकीचं तर मग इथे आणलेलं आहे हे पाच फळं, ते फ्रीजमध्ये ठेवून देईल. त्याच्यानंतर बत्ताशे, त्याच्यानंतर पावलं आणले मी छान तीस तीस रुपयाचे. तर आता लावून देऊ आपण दरवाजाजवळ, दरवाजाजवळ आणले आणि दोन ना मी दरवाजाला लावणार वरती. तर असे
असे आणलेले आहे आणि असे आणले, मस्त आहे, छान आहे. तर ते दोन पावलं आणले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर शिराई आणली, छोटीच आणली मी, बघू शकता छोटी शिराई. विहान थांब, बडबड नाही. आणि ही त्याच्याबरोबर छोटी, तर अशी आणली. त्याच्यानंतर नारळ घेऊन आलेली आहे. आणि बाकी मग हे मडके घेऊन आली मल्टी कलर मध्ये वेगवेगळे, अं, पाच पाच लागतात तर पाच. कुठे गेला एक अजून? तीन चार पाच. हो. त्याच्यानंतर मग पूजेचं काही साहित्य लागतं ना, हे पावलं पण घेऊन आली मी रांगोळीचे, कारण माझे कुठे होते पण कुठे गेले काय माहिती, पण मग हे घेऊन आली रांगोळी काढायला. बाकीच्या एक्स्ट्राच्या गोष्टी ज्या पूजेला लागतात आपल्याला, हे सुपारी, अत्तर असं घेऊन आलेली आहे, सुपाऱ्या दोन. तर एवढं साहित्य आणलं, आता भरून ठेवते याच्यामध्ये. आणि अनारसे करायला थोड्या वेळाने घेते. आता चहा ठेवते माझ्यासाठी. चला आता करंजा पण मला भरून ठेवायच्या डब्यामध्ये, तर बघते आता कशात भरते. चला तर इथे ना मी आता हे पावलं आज काढणार फक्त, इथे रांगोळी काढली होती काल, बघू शकता.
गाइस I think Bhole को गाँव में अच्छा नहीं लग रहा, तो बाहर जा रहा है।
तर इथे आता पावलंच आज काढणार फक्त.
चलते हैं सब क्या खोल जो भी नहीं खाना खा लिया? पूरा खा थाली यहाँ से लेनी है? हाँ, खाने के लिए थाली यहाँ से उठानी है। अगर आप भी आओ तो यहाँ से थाली थाली उठा सकते हो। थाली उठा के अंदर जाना है आपको। यहाँ पे अम्मा बैठी है खाना देने के लिए। मनाली कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है गाँव खाना? आप तुम छोटे क्यों कम खाते हो? हाँ यार बहुत ही कम खा रहे हो आप लोग। चलो भाई अपना खाना तो आ गया। तो ये खाना पीना हो चुका है, अब चलते हैं गेहूं और धान को पिसवाने के लिए। तो यहाँ पे गेहूं और धान है, इन्हें कुटवाना है, पिसवाना है जो भी कहते हैं।
कोणत्या कलरचं काढू रे?
तो पानी पियेंगे हम पीसनी का पानी।
अ?
ये क्या है अम्मा?
हम्म.
धनिया। तो चलो गाड़ी में डाल दिया सारा गेहूं और धान, अब चलते हैं चक्की पे। चलो भाई चक्की पे तो पहुंच गए। तो भाई जो हमारे खेत की हल्दी है इसको अभी साफ करेंगे, इसको पहले पीसेंगे फिर हल्दी बनाएंगे। गाइस गाँव में आके तो बस यही सब काम होता है। तो गाइस अब हम जा रहे हैं लकड़ियाँ लेने के लिए जंगल से, घर के पीछे वाले जंगल में।
Under the boughs where the shadows play,
एंड बहुत ज़ोर से जा रहे हैं। एंड जो ये है ना, इसको बोलते हैं हाथ से भूसे, इसको ना गाय खाती है।
the wind hums songs at the break of day,
और ये हमारा मछली क्योंकि बाबूजी ने खुद बनाया हुआ है। तो guys ये ग्राउंड में
भारी ना?
whispering pine secrets untold, carrying tales only the forest holds.
Cut कर थोडासा.
Moonlight spills Through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pine, sing me your tune,
Uh, to the le- uh, right side. Ma.
तो अभी हम सुबह सुबह निकल गए, दुकान दुकान
हे मोठे येतात ना,
caught in the
हा.
पहाड़
rhythm of the stars and the moon.
Guys नीचे देखो पेड़ ऐसे बर्फ हो गई यहाँ पर, क्या खतरनाक लग रही है देखो, बर्फ ही बर्फ पूरी।
Teach me the language of rustling leaves, stories that
कारण की इकडे कलरफुल आहे.
सामने उनको दुकान मिल गई है,
linger on the breath
इथे बसतील पण ना लागले.
और यहीं से खरीदना पड़ेगा आपको। बैग में बहुत सारा सामान होगा, डॉग्स के लिए बिस्कुट मिल रही है, दुकान मिल गई है। गाइस पोपट हो गया, ड्रोन क्रैश हो गया। क्या टूट गया? क्या टूट गया? अबे यार ये पेड़ पे लगा इस वाले में और सीधा नीचे गिरा। टूट गया?
Dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
कैसे टूटा? अबे यार ये भी गया, गिम्बल भी गया, ये भी गया।
छान दिसतात ना पण.
इस वाले पेड़ में लगा और सीधा नीचे गिरा।
हा.
Their songs
जवळून दाखव.
सेंसर नहीं है क्या?
entwine with the trees that stand,
अरे ऊपर ही था यार, इससे नीचे आया लगा।
तर असं रांगोळी पण झाली, पावलं पण लावून झाले.
नुकसान तो हम निकले भी नहीं थे चार बजे।
काही राहू देते तर पण बघते कुठं लावायचे.
भाई इन्होंने मेरे शॉपिंग के लिए और नुकसान करवा दिया।
तर चला आता दिवे वगैरे लावून घेऊ.
चलो जो होना होता है वो तो होता ही।
Echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming.